मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सकाळपासून पाहत आहात श्रीनाथ केसरी मैदानाच्या संदर्भातले सगळे व्हिडिओ पाहताय. कोण कोण आलं पाहिलं, त्यानंतर असंख्य बैलगाडी मालकांचे व्हिडिओ पाहिले, त्यानंतर तुम्ही या मैदानाची विद्युत रोषणाई पाहिली. न भूतो न भविष्यती असं हे मैदान विद्युत रोषणाईने उजळून गेलेलं आहे. अक्षरशः जागतिक स्तरावरती सुद्धा याची चर्चा सुरू झाली आहे. उद्या इंटरनॅशनल मीडियासुद्धा या मैदानाची दखल घेईल अशी चर्चा आहे. आणि आपल्या समवेत आहेत आत्ता प्रसिद्ध बैलगाडी मालक तुषार शेट माने. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, हे सगळं पाहताय तुम्ही, जणू बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या या मैदानावरती स्वर्गच अवतरलंय का?
बरोबर, आपण म्हणजे आज तागायत कधीही न झाल्यासारखी परिस्थिती आता आहे. आज इथं एक म्हणजे मोठं मैदान भरल एवढी गर्दी आहे आता माणसांची. नाही, <clears throat> आपलं लाईव्ह लॉट काढून झालेलं आहे आणि आता नियोजन तर सारं त्या पद्धतीने केलं, लाईव्ह लॉट झालेलं आहेत काढून.
बर.
उद्या सकाळी 6:30 वाजता पहिला फेरा खाली पळायला जाणार आहे.
बर. दादा, तुम्ही बऱ्याच दिवसापासून या नियोजनामध्ये सहभागी आहात. आज सकाळी थोडंसं तांत्रिक त्रुटी आल्या तुम्हाला लाईव्ह लॉट काढत असताना लाईव्हमध्ये, तर उद्याचं लाईव्ह कशा पद्धतीने व्यवस्थित होईल का, अशा बऱ्याच जणांच्या कमेंट आहेत आणि आयोजकांना या संदर्भात थोडंसं विचारणा करा, तर कसं असणार उद्या लाईव्हचं?
काय झालं, उद्याच्याला काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण दादांच्या पहिल्या म्हणजे पहिलं मैदान पण दादांच्याच पेजला लाईव्ह धावलं होतं, त्यामुळं ती मैदान काय एकदम ओके मध्ये बघायला भेटलेलं होतं.
हां,
हे आज थोडासा सकाळ सकाळी पहिल्यांदा प्रॉब्लेम आला आणि समजा दुसऱ्या बी गोष्टीची पळापळ होती, त्यामुळे तिथं ते बराबर ते जमलं नाही.
बरं. आता उद्या सगळं त्यांना इंटरनेटची याची सगळी सोय
हो, इंटरनेटची ही सोय आहे, 7 किलोमीटर वरनं ती आणलेला इंटरनेटची, हा ती सर्व केलेलं आहे, काय अडचण.
लँड टाकण्यात आली. आता दुसरा प्रश्न बैलगाडी मालकांचा तो म्हणजे की जे आपलं आदतचं आणि तुषाचं मैदान होतं, सकाळी कुठलं पहिलं मैदान चालू होईल?
सकाळी आजच पहिल्यांदा मैदान चालू होणार आहे. आजच पहिल्यांदा 1 ते 10 गट खाली पळायला जाणार पहिल्यांदा, परत ना 15 गट राहिलेलं जाणार पळायला सर्व.
बर, सगळं आदतचंच पहिलं.
हा 55 गट, दोन्ही पण 55 55 गट पडले ते, तर 55 गट पहिल्यांदा आजची पळतील आणि त्यानंतर दुसऱ्याचं पळतील 55 गट, दोन्ही पण 55 55 गट झालीत आपलं दुसऱ्याचं मैदान.
हां, दुशाचे किती गट झाले टोटल? हां, पहिले आदतचं मैदान, त्यानंतर दुशाचं मैदान. मैदानाचे गट किती वेळेमध्ये तुम्हाला पूर्ण करायचं टार्गेट काय तुमचं?
टार्गेट आपलं काय विषय, आपल्याला मस्त लाईट आहे, सारं आहे नाही का. फक्त काय होणार आहे, जनरलचा बी मैदानचं नियोजन घेतल्यामुळं जनरलला इथं पब्लिक भरपूर येतं. आपल्याला काही करून 1-1.5 वाजेपर्यंत आपल्याला गट संपवायची ती, हा समजे गट संपवायचे.
बरं, सगळे.
त्यानंतर आपण मैदान काय नाही, 11ला 12ला रात्री जरी घेतलं तर काय अडचण नाही आपल्याला इथं, पण गट आपल्याला त्या गर्दीच्या आधीवर संपवायचं इथं.
बरं. हां, त्यानंतर जनरलचं कसं नियोजन आहे? जनरलचं मैदान किती वाजता चालू?
जनरलचं मैदान 3 वाजता चालू होणार आहे.
त्यानंतर श्वान शर्यतीचं कसं असणार आहे?
श्वान शर्यत बी चालू राहणार आहे. श्वान शर्यतीचा आपल्याला कुठल्याही गोष्टीचा काही त्रास नाही तर काय नाही, त्यांच्या त्या पद्धतीने दुपारची ही ती शर्यत चालू राहील. फक्त आपल्याला जनरल आणि ह्या गोष्टीचं फक्त टायमिंग बसवायचं आहे. आणि आपले बैलगाडी मालक बी मला वाटते 70% मैदानावर पोहोचले असतील, बरोबर का नाही?
पोचले 70% पोचले.
गर्दी बी बघितली.
दादा, आपण मैदान नेहमीच बघतो, तुम्ही चांगले आयोजक आहात, एवढं अतिशय चांगला प्रतिसाद कधी पाहिलाय का? एवढा जबरदस्त प्रतिसाद.
नाही, एवढा प्रतिसाद आपण कधी बघितलेला नाही. आणि आम्ही दादा म्हणजे कसं, दादांचं पहिल्यापासून खेळावर एवढं प्रेम आहे. आम्ही दादांनी फॉर्च्युनर ठेवायची म्हणली होती, त्या टायमाला सांगितलं फॉर्च्युनर ठेवलं तर गाड्या तुम्हाला येणार नाही त्या. म्हणजे जे आहे सामान्य बैलगाडी मालकाचं ते आम्हाला आम्ही सांगितलेलं होतं की तुम्ही गटाला काय देताय आम्हाला, आम्हाला गट तरी नाही, फॉर्च्युनर एक नंबरचा काय विषय नाही, खाली काय देताय. त्यामुळे गटापासून आपल्याला बक्षीस जी चालू झाली ती मैदान सर्वसामान्यासाठी झालं ही मैदान. तसं सर्वसामान्यांनी सात बी मैदानाला दिल्या. फक्त उद्याला बी आपण सकाळ सकाळ लवकर सुरुवात करून मैदान पार पाडायला बघायचे.
मैदान उद्या कोणत्या चॅनलवरती लाईव्ह दिसेल?
चंद्रहार पाटलांचं जे ऑफिशियल पेज आहे त्याच्यावरच हो, युट्यूबलाही दिसेल त्याच्यावर.
ते यूट्यूबला आणि फेसबुकला पण दिसेल. त्याचबरोबर दादा, दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की एक नंबर तास कोणत्या बाजूने आहे?
डाव्या साईडला आपलं स्टेज आहे, डाव्या साईड पासून एक नंबर तास चालू आहे. आपली तास टोटल 12 आहे ती. डाव्या साईडला आपलं स्टेज आहे, बॅरिगेटला लागून पहिलं तास चालू आहे.
मित्रांनो, जे तीन फेऱ्याचं मैदानाचं स्टेज आहे बारकं छोटं, त्या स्टेजच्या बाजूने एक नंबरचा तास चालू डाव्या बाजूला.
एक नंबर, हा डाव्या बाजूला स्टेज आहे ती. डाव्या बाजूनं एक नंबर पासून स्टेज चालू आहे आणि एक उजव्या बाजूचं एक तास राखीव आहे आपल्याला.
हां, त्याचबरोबर असंख्य प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, त्यानंतर अनेक दादांच्या निकटवर्तीयांनी मैदानाला भेट दिली. त्याचबरोबर पोलिसांकडनं अनेक ड्रिल घेण्यात आलं बऱ्याच गोष्टींचं. तर काय सांगाल त्याच्याविषयी?
इथं पूर्णपणे म्हणजे आपलं मनुष्यबळ साऱ्या गोष्टीनं म्हणजे सज्ज आहे. उद्या पोलीस प्रशासन आहे, समजा समधी आपली जी समधी टीम आहे ती सज्ज आहे. फक्त बैलगाडी मालकाने आपल्याला साथ देऊन मैदान पूर्ण करायला बघायचं आपल्याला. हे मैदान फक्त पूर्ण पार पाडण्यासाठीच घेतलेलं आहे, मैदानाचा निकाल लावायचा आपल्याला.
बरं, आणि फायनल किती वाजेपर्यंत अंदाज?
फायनल अंदाज संध्याकाळी.
त्याच पद्धतीने.
हा, संध्याकाळी गर्दी आपली त्या टायमिंग ॲडजस्ट. आता फायनल करायचं म्हटलं तर आपण लवकर 5-6ला बी होतोय, फक्त आता ह्या गर्दी ह्याच्यावर बघूया आपण. फायनल उद्याच्यालाच होणार 100%.
दादा, हे सगळं चित्र पाहिल्यानंतरनं बैलगाडी शर्यत क्षेत्रातला महाकुंभ मेळा आहे म्हणून वाटतं का?
100%. मी मगाशीच आता आम्ही आमची मित्र ती बसलो होतो तिथं बोलत, विट्याचे मित्र, ते आता इकडे तलाव आहे, तर उद्याच्याला म्हणजे पंढरपुरात जसं असतं या तसं उद्या सकाळच्या बारी आपल्याला दिसेल असं माझा एक अंदाज. जेव्हा मी मैदानावर आलोय तेव्हा हो, एवढी तिथे सकाळच्या बारी स्नान करायचं दिसते.
चंद्रभागेच्या तीरी ज्या पद्धतीने स्नान करतात ते खरं आणि ही तर परत येणार.
तर आमचीच एक 15-20 जण तिथे आंघोळीला येते, त्यामुळे काय अडचण नाही, ती समज भरलेला असेल मला वाटतं सकाळ तलाव.
बैलगाडी शर्यत क्षेत्रातली पंढरी.
100%, 100%.
मित्रांनो, सुंदर असं मैदान आदरणीय डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांनी नियोजित केलेले. बऱ्याच असंख्य प्रश्नांची तुमची जी प्रश्न होते त्याची उत्तरं आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक तुषार शेठ माने यांनी दिलेले. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.